Kolhapur ची अस्मिता टिकवलेल्या शिवाजी पेठेनं आपला स्वाभिमानी बाणा जपला आहे. शिवाजी पेठेतील नागरिकांचा पाठिंबा ही आपली सर्वात मोठी कमाई आहे, असे भावपूर्ण उद्गार खासदार धनंजय महाडिक यांनी काढले. शिवाजी पेठ परिसरात आज खासदार महाडिक यांनी पदयात्रा काढून घरोघरी संपर्क अभियान राबवलं. गेल्या पाच वर्षातील तुमच्या कामाचे आम्ही साक्षीदार आहोत, त्यामुळं आमचं मत तुम्हालाच असेल, अशा शब्दात शिवाजी पेठेतील अनेक तालीम मंडळं आणि नागरिकांनी धनंजय महाडिक यांना प्रोत्साहित केलं. शिवाजी पेठेतील गल्लीबोळातून खासदार महाडिक यांचं उत्साहानं स्वागत करण्यात आलं.
शिवाजी पेठेतील अर्ध शिवाजी पुतळ्याला अभिवादन करून खासदार धनंजय महाडिक यांनी आज पदयात्रा काढली. उभा मारुती चौक, सरदार तालीम, महाकाली तालीम, शिवाजी तालीम, हिंदवी स्पोर्ट्स, दयावान ग्रुप अशा परिसरात खासदार महाडिक यांनी पदाधिकारी आणि नागरिकांच्या गाठीभेटी घेतल्या. माजी महापौर बाजीराव चव्हाण यांनी खासदार धनंजय महाडिक यांचं स्वागत करून कृतिशील नेतृत्व म्हणून आम्ही तुमच्या पाठीशी आहोत असं स्पष्ट केलं. गेल्या पाच वर्षातील विकास कामांचा आढावा घेऊन खासदार महाडिक यांनी नागरिकांशी सुसंवाद साधला. शिवाजी पेठ म्हणजे Kolhapur ची अस्मिता असून इथल्या नागरिकांनी दिलेला पाठिंबा दहा हत्तींचं बळ देतो असं खासदार महाडिक यांनी नमूद केलं. टोलचा लढा, मराठा आरक्षण, पर्यायी पूल, रेल्वे स्थानकावरील सुधारणा, क्रीडा क्षेत्राला चालना अशा प्रत्येक क्षेत्रात भरीव कामगिरी केल्याचं खासदार महाडिक म्हणाले. शिवाजी पेठेतील अनेक तालीम मंडळांनी फटाक्यांची आतषबाजी करून तर महिलांनी औक्षण करून धनंजय महाडिक यांचं स्वागत केलं. नगरसेवक प्राध्यापक जयंत पाटील, माजी उपमहापौर महेश सावंत, अजित राऊत, उत्तम कोराणे, अमोल माने यांच्यासोबत खासदार महाडिक यांनी शिवाजी पेठेतील घराघरात आणि सार्वजनिक मंडळांच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला. सुमारे तीन तास सुरू असलेल्या या पदयात्रेतून खासदार महाडिक यांनी जनतेशी असलेलं नातं घट्ट केलं. पेठेतील अनेक सार्वजनिक मंडळांनी खासदार महाडिक यांना पाठिंबा जाहीर केला. यावेळी संजय कुराडे, राजू जाधव, जयकुमार शिंदे, किसन कल्याणकर, भानुदास इंगवले, कुलदीप गायकवाड, युवराज साळोखे, बाजीराव पोवार, दीपक सावंत, मुकुंद हरणे, मारुतराव पाटील, सुरेश घाटगे, संजय पाटील, रामचंद्र भाले, महेंद्र मंडलिक, प्रताप देसाई यांच्यासह विविध तालीम संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते.